मेक अमेरिका ग्रेट अगेनचा नारा देऊन सत्तेत आलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेला ग्रेट बनवण्यासाठी जगावर कर लावण्याचं हत्यार उपसलंय. आता हे हत्यार त्यांच्यावरच बुमरँग होण्याची शक्यता आहे. कसं बघूया रिपोर्टमधनं.
हो नाही म्हणता म्हणता अखेर डोनाल्ड ट्रम्प यांनी जगावर अतिरिक्त कर लावलाच. मेक अमेरिका ग्रेट अगेन हे ट्रम्प यांच्या कॅम्पेनचं ब्रीद वाक्य खरं करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांचा हा मार्ग आहे. जगभरातून अमेरिकेतील बाजारपेठेत विक्रीला आलेल्या मालावर अतिरिक्त कर लावायचा, जेणेकरून अमेरिकेतील उत्पादन वाढेल, लोकांना रोजगार मिळेल, तेथील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि अमेरिका पुन्हा ग्रेट बनेल. पण हे बोलण्या इतकं सोपं नाही. जगातल्या देशांवर आयात कर लावल्यानं अमेरिकेतील उद्योग वाढणार नाहीत, उलट अमेरिकेतल्या लोकांसाठी आयात केलेल्या गोष्टी महाग होतील आणि नजीकच्या भविष्यात अमेरिका मंदीत लोटली जाण्याची भीती आहे.
मला असं वाटतं की हो, अमेरिकेने स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं असं म्हणणं आहे की त्यांना अमेरिकेला गेलेले वैभव किंवा गतवैभव परत मिळवून द्यायचे आहे. परंतु तुम्ही जर जुन्या काळाकडे लक्ष दिलं की समजा अशा प्रकारचे कर अमेरिका जेव्हा 19व्या शतकात आकारत होती तेव्हाची अमेरिका फारच गरीब होती. आत्ताच्या अमेरिकेशी तिची तुलना पण होऊ नाही शकत खरं तर. त्यामुळे जर अमेरिकेला ग्रेट बनवायचं असेल डोनाल्ड ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार, तर उलट अमेरिकेने अधिक मुक्त, अधिक खुला व्यापार करायला हवा. अशा प्रकारचे टॅरिफ लावल्यामुळे ऍक्च्युली अमेरिकेचा फायदा होणार नसून अमेरिकेचं नुकसानच होणार आहे.
दिसायला अमेरिका जगातील सर्वात श्रीमंत अर्थव्यवस्था असली तरी त्या देशाची आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही हे सत्य नाकारता येत नाही. ट्रम्प यांनी वारंवार हेच अमेरिकन लोकांच्या मनावर बिंबवून पुन्हा एकदा सत्ता मिळवली. आता अर्थव्यवस्थेची घडी पुन्हा बसवण्याच्या नादात त्यांनी लावलेले अतिरिक्त कर अमेरिकेत पुन्हा एकदा महागाईचा भस्मासूर उभा करतील अशी स्थिती आहे.
असं वाटतं की निवडणुकांच्या वेळी ट्रम्पनी सगळ्यांना आश्वासन दिलं होतं की अमेरिका फर्स्ट ही त्यांची म्हणजे टॅगलाईन होती. त्यामुळे when I say America first, त्यामुळे मला जसं आपण मेक इन इंडिया केलं होतं तसं त्यांना करायची इच्छा आहे. आणि त्यांचं म्हणणं असं की आम्हाला आतापर्यंत आम्ही प्रत्येकाशी मोबाईल धोरण अवलंबलं होतं, आमचा स्वतःचा इम्पोर्ट रेट हा खूप कमी होता, पण आम्ही मात्र जेव्हा एक्सपोर्ट करतो तेव्हा तुम्ही रेट जास्त लावता. त्यामुळे त्यांची भूमिका पहिल्यापासून होती त्यांच्या पक्षाची किंवा त्यांची स्वतःची, आणि आपण त्याप्रमाणे त्यांनी या स्टेप्स घेतलेल्या आहेत. फक्त परिणाम असा होणार आहे की आतापर्यंतचा जो अमेरिकेत ज्या वस्तू सहज मिळत होत्या, उपलब्ध होत्या आणि ज्या रेटला मिळत होत्या त्या आता सगळ्या महाग होतील. म्हणजे गेल्या काही महिन्यात तर त्यांच्याकडे आता अंडी फार कमी झालेली आहेत, अंडी मिळत नाहीये. त्याप्रमाणे इतरही अनेक ज्या टिश्यू रोल्स जे कॅनडातून इम्पोर्ट होत होते ते पण आता त्यांच्याकडे कमी व्हायला लागले. तर एकतर दोन गोष्टी, तर वस्तू कमी कदाचित मिळायला लागतील किंवा त्यांचं रेशनिंग होईल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे डेफिनेटली महागाई वाढणार आहे.
अमेरिकेच्या या कर आकारणीनं जगाच्या अर्थव्यवस्थेला देखील मोठा फटका बसणार आहे. व्यापाराच्या प्रक्रियेला आळा बसला तर मागणी, उत्पादन आणि पुरवठा तीन पातळ्यांवर परिणाम होतो. मागणी असून अतिरिक्त कर लावला तर वस्तू आणि सेवा महाग होतात. महागाई वाढली तर समाजातील बहुतांश लोकसंख्येला ती परवडत नाही आणि मागणी कमी होते. मागणीच नसेल तर उत्पादन घटतं, उत्पादन कमी म्हणजे रोजगार कमी, रोजगार कमी म्हणजे लोकांची क्रयशक्ती कमी. महागाईमुळे एकूणच काय तर अर्थचक्र थांबतं. अमेरिकेच्या समसमान कर आकारणीमुळे जगातले ज्या देशांची अर्थव्यवस्था अमेरिकेशी असणाऱ्या व्यापारावर अवलंबून आहे अशा देशांच्या अर्थव्यवस्थांचा विकास खुंटण्याची भीती आहे. आणि ट्रम्प यांनी जगाला दाखवलेल्या देशांच्या यादीत ही अट पूर्ण करणारे अनेक देश आहेत. पर्यायानं जगाच्या अर्थव्यवस्थेचा विकास खुंटण्याची भीती व्यक्त होतीये.
Accuse India of being a tariff abuser and at the same time expect a strong U.S.-India relationship, particularly in regard to China and other threats to the peace and stability of the Indo-Pacific region. I think that Prime Minister Modi and his administration know President Trump very well. They know how to flatter him, whether it be with Howdy Modi or Gujarat conventions, and they will come up with something which at least defers any immediate adverse impact on U.S.-India economic relations. That's at least my hope, and I think the most likely outcome in view of the president's comments today.
म्हणूनच ट्रम्प यांचं धोरण हम तो डुबेंगे सनम तुमको लेके डुबेंगे या ओळी खऱ्या करणारं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. Bureau report, NDTV Marathi.